सुट्टी बर का, काटा किर.
उभं राहून म्हशी त्याची.
जोरात जोरात जोरात. पुढचं नाव तुकाराम महाराज.
टायमर बसली माणसं जरा मागं सारखा.
टायमर बसले बाजूला सारखा बर का. कुणाचा नंबर निघणार?
बाहेर चप्पल काढ रे मध्ये.
सरका, कडला या, कडला या. शेवटी शेवटी लय जोरात आले बरं का एक्सप्रेस. नजर इकडं तिकडे हटून देऊ नका मालक. वळवा. हा, एकदा जोरदार टाळ्या वाजवा या शेवटच्या म्हशीसाठी. अमर हुचे, pandharpur, शेगाव दुमाला. या ज्या स्पर्धेमध्ये अजून एक कुणाचा नंबर राहिलाय? कुणाचा नंबर राहिलाय मेंबर?